नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गात होतो? तर वटवाघळाचा समावेश हा सस्तन वर्गामध्ये होतो. या वर्गामध्ये मानव, कांगारू, डॉल्फिन, वटवाघूळ इत्यादी प्राण्यांचा समावेश सस्तन वर्गामध्ये होत असतो. नेक्स्ट, लॅक्टिक आम्लामुळे दुधातील प्रथिनांचे रिकामी जागा होण्याची क्रिया घडते. तर कोणती क्रिया घडते? तर क्लथन ही क्रिया घडते. नेक्स्ट, शाकाहारी चीज बनवण्यासाठी कवकांपासून मिळवलेला रिकामी जागा हा विकार वापरला जातो. तर कोणता विकार वापरला जातो? तर प्रोटीएज हा विकार वापरला जातो. तसेच रेनेट हा विकार जनावरांच्या अन्न मार्गातून मिळवला जातो, रेनेट हा विकार. नेक्स्ट, प्रोबायोटिक्स खाद्यामुळे आतड्यातील रिकामी जागासारख्या उपद्रवी जीवाणूंचा नाश होतो. तर कशामुळे जीवाणूंचा नाश होतो? क्लॉस्ट्रिडियम यामुळे जीवाणूंचा नाश होतो. प्रोबायोटिक्स हे पदार्थ दुग्धजन्य असतात, पण त्यामध्ये क्रियाशील जीवाणू असतात. नेक्स्ट, बेकर यीस्ट म्हणून खालीलपैकी कोणता जीवाणू ओळखला जातो? तर सर्कोमायसिस सेरेव्हिसी हा जीवाणू ओळखला जातो. नेक्स्ट, रासायनिक दृष्ट्या व्हिनेगर म्हणजे रिकामी जागा होय. तर ॲसिटिक आम्ल म्हणजेच व्हिनेगर होय. नेक्स्ट, कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारी क्षार रिकामी जागा आम्लापासून बनतात. तर ग्लुकॉनिक आम्लापासून बनत असतात. नेक्स्ट, कागद, वस्त्र, प्लॅस्टिक उद्योग आणि डिंक उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा वापर केला जातो? तर इटेकॉनिक आम्लाचा वापर केला जातो, ज्यामध्ये कागद, वस्त्र, प्लॅस्टिक उद्योग आणि डिंक उत्पादनामध्ये. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. व्यावसायिक उत्पादनात वापरण्यात येणारे सेंद्रिय आम्ल ॲजिनोमोटो उत्पादनमध्ये एल ग्लुटॅनिक आम्ल वापरले जाते. पेय, गोळ्या, चॉकलेट उत्पादनामध्ये सायट्रिक आम्ल वापरले जाते. त्याचबरोबर कॅल्शियम लोहाचे कमतरता भरून काढणाऱ्या क्षारांच्या उत्पादनामध्ये ग्लुकॉनिक आम्ल वापरले जाते. तसेच नायट्रोजनचा स्रोत जीवनसत्वाचे उत्पादन यामध्ये लॅक्टिक आम्ल वापरले जाते. त्याचबरोबर कागद, वस्त्र, प्लास्टिक उद्योग आणि डिंक उत्पादनामध्ये इटेकॉनिक आम्ल वापरले जाते. नेक्स्ट, सूक्ष्मजैविक क्रियेने ऑस्कॉर्बिक आम्लाचा रिकामी जागा म्हणून उपयोग होतो. तर अँटीऑक्सिडंट म्हणून उपयोग होत असतो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, अँटीऑक्सिडंटमध्ये vitamin C, vitamin B12, vitamin B2 या विटॅमिनचा उपयोग यामध्ये होत असतो. नेक्स्ट, सूक्ष्मजीव प्रतिबंधक म्हणून खालीलपैकी कोणत्या आम्लाचा उपयोग केला जातो? तर नायसिन या आम्लाचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, तसेच बीटा कॅरोटीन, ल्युटिन्स, लायकोपिन, झॅन्थिन त्यांचा उपयोग खाद्यरंग म्हणून केला जातो. नेक्स्ट, झायलिटॉल या सूक्ष्मजैविक क्रियेने मिळवलेल्या पदार्थांचा उपयोग काय आहे? तर गोडी देणे हा या पदार्थांचा उपयोग आहे. नेक्स्ट, रिफामायसिन हे प्रतिजैविक कोणत्या आजाराविरुद्ध प्रभावी ठरते? तर क्षयरोग या आजाराविरुद्ध रिफामायसिन हे विरुद्ध ठरते, क्षयरोग या आजाराविरुद्ध. नेक्स्ट, अँफिऑक्सस हा प्राणी कोणत्या उपसंघातील आहे? तर अँफिऑक्सस हा प्राणी सेफॅलोकॉर्डाटा या उपसंघातील आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता प्राणी वर्ग पृष्ठवंशीय प्राणी उपसंघ वर्गाचा व्हर्टिब्रेटा भाग नाही? तर मिक्झिन हा प्राणी या व्हर्टिब्रेटा या वर्गाचा भाग नाही आहे. तसेच व्हर्टिब्रेटा याबद्दल आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. तर व्हर्टिब्रेटा उपसंघाचे 6 वर्गात वर्गीकरण केले जाते. ते 6 वर्ग कोणते आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर पासेस म्हणजे मत्स्यवर्ग, त्याचबरोबर ॲम्फिबिया म्हणजे उभयचर, सायक्लोस्टोमाटा म्हणजे चक्रमुखी, टेप्टाइल्स म्हणजे सरीसृप, त्याचबरोबर एव्हज म्हणजे पक्षी आणि मॅमेलिया म्हणजे सस्तन प्राणी. Next, electric ray, stingray इत्यादी समावेश खालीलपैकी कोणत्या प्राणीवर्गात होतो? तर पायसेस या वर्गामध्ये होत असतो. त्याचबरोबर आपण मत्स्य प्राणी वर्गाबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत. शीतरक्ती प्राणी असतात, त्याचबरोबर यामध्ये जलचर प्राणीसुद्धा असतात. यांचे श्वसन हे कल्ल्याद्वारे होत असते. उदाहरणार्थ रोहू, पापलेट, समुद्र घोडा, इलेक्ट्रिक रे व स्टिंग रे अशा प्रकारे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.